डॉ. चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाचे उद्घाटन, वाडवडिलांनी जपलेल्या वास्तूंचे जतन करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे आवाहन. रोहा शहरात नव्याने उभारण्यात आलेले डॉ. चिंतामणराव देशमुख नाट्यगृह तरुण पिढीला प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले असून डॉ. चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाच्या उद्घाटन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, कोरोना काळात या नाट्यगृहाचे भूमिपूजन माझ्या हस्ते संपन्न झाले होते. त्याच नाट्यगृहाचे उद्घाटनही माझ्या हस्ते होत आहे, याचा मला आनंद आहे. आपल्या वाडवडिलांनी जपलेल्या वास्तूचे जतन झाले पाहिजे. डॉ. चिंतामणराव देशमुख यांची प्रशासकीय कारकीर्द खूप महत्त्वाची होती. त्यांनी देशात चांगले काम केले आहे. डॉ. चिंतामणराव देशमुख यांनी देशाच्याच नाही तर जगाच्या पटलावरही आपले नाव कोरले आहे. कला, संस्कृती, साहित्य, क्रीडा क्षेत्रात कलेला खूप महत्त्व आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की, देशाचे पहिले अर्थमंत्रीपद भूषवलेले डॉ. चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने नव्याने उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाचा उद्घाटन सोहळा सर्वांसाठी एक ऐतिहासिक क्षण आहे. खासदार सुनील तटकरे म्हणाले की, रोह्यातील धावीर महाराजांच्या आशीर्वादाने रोहेकरांची सेवा करण्याची संधी मला लाभली. या नाट्यगृहामध्ये होणाऱ्या कार्यक्रमांचा अनुभव नवीन पिढी घेणार आहे. रोहा शहरात कला आणि साहित्यप्रेमींची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. या नाट्यगृहामुळे कला क्षेत्राला भरारी मिळणार आहे. कला संस्कृतीला योग्य व्यासपीठ मिळाले आहे. यापुढे हे नाट्यगृह स्वच्छ ठेवणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, मुख्याधिकारी अजय कुमार येडके, अभिनेता सयाजी शिंदे, भरत जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.